हे गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. <clears throat> आज आहे 6 डिसेंबर, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. आज बाबासाहेबांचा 68वा महापरिनिर्वाण दिवस आहे. बाबासाहेब हे फक्त बाबासाहेबच नव्हते, ते विश्वरत्न होते, भारतरत्न होते, प्रज्ञासूर्य होते, क्रांतीसूर्य होते, भारतीय घटनेचे ते शिल्पकार, उद्धारकर्ते होते, महामानव होते, परमपूज्य होते, बोधिसत्व होते. असा महान कोणी झाला नाही आणि कोणी होणारही नाही, असे हे बाबासाहेब. <clears throat> त्यांना अभिवादन करण्यासाठी दादर येथील चैत्यभूमीवर लाखो संख्येने अनुयायी तिथे त्यांना अभिवादन करण्यासाठी येतात. तर ॲक्च्युली आम्हाला पण जायचं आहे, पण मला इथे घरीच 12:30 होऊन गेले. मला अजून घरात पण पूजा करायची. <clears throat> बाबासाहेबांना अभिवादन वगैरे करून मग आम्ही निघणार आहोत, कारण तिथे काय कार्यक्रम आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र पूर्ण बघावं लागेल, स्किप न करता, कारण खूप छान <clears throat> कार्यक्रम आहे. <clears throat> कार्यक्रम म्हणजे तिथे गेल्यानंतर आम्ही काय करणार आहोत, खूप एक चांगलं काम आहे ते करणार आहोत. माझे दीर, माझी जाऊ, मी, नितीन आणि त्यांचे सगळे, माझ्या दिरांचे सगळे कार्यकर्ते, असं सगळे मिळून आम्ही तिथे एक कार्यक्रम आयोजित केला आहे. तो कार्यक्रम पण मी दाखवणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ मात्र पूर्ण बघायचा आहे. तर चला, मी आता माझी कामं जरा आवरून घेते. घरात मला बाबासाहेबांना पण अजून फुलहार अर्पण करायचा आहे. खाली सोसायटीमध्ये पण यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत, तिथे पण मला जाऊन फुलहार अर्पण करायचा आहे. बाबासाहेबांना अभिवादन वगैरे करून मग आम्ही निघणार आहोत. <clears throat> तर चला, मी आता तयारी करते, घरात पूजा वगैरे आवरून घेते आणि तुम्हाला भेटते पूजा वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट दादरला जाताना. बघा, इथे मी छान पूजा मांडली होती मस्तपैकी छोटीशी. माझं बाबासाहेबांचा फोटो अगदी वरती आहे, त्यामुळे मला तो घेता नाही आला. हॅलो गाईज, तर आम्ही निघालो आहोत दादरला. सगळं घरची सगळे कामं वगैरे आवरली आणि आवरून झाल्यानंतर बराच उशीर झाला होता, 3-3:30 वाजले होते सगळं आवरता आवरता. तर आम्ही निघालो आणि मी खूप उशिरा शूट करायला घेतलं, अगदीच अर्धा रस्ता क्रॉस झाला होता. दादरच्या आसपास पोहोचलो. हे बघा, सगळे अनुयायी ट्रक भरून, बसमधून, रिक्षानी सगळे अनुयायी असे दादरला पोहोचत होते. आणि रस्त्यावर इतकं छान वाद्य वाजत होतं, बुद्धं शरणं गच्छामि, हे सगळं पूर्ण माहीमपासून हे सगळं तिकडे चालू होतं. खूप छान वाटत होतं ऐकायला. हे सगळे तुम्ही माहीम, माटुंगा, दादर ह्यात कुठल्याही रस्त्यावर जर बघितलं, कुठलाही रस्ता, कुठलीही गल्ली 6 डिसेंबरच्या दिवशी खाली दिसत नव्हती. सगळीकडे तुम्हाला हे बाबासाहेबांचेच अनुयायी तुम्हाला जिकडे तिकडे बघायला मिळत होते.
तर आम्ही आता दादरला पोहोचलोच होतो. बघा, एवढी सगळी गर्दी होती ना, एवढी गर्दी होती, एवढ्या मोठ्या लाखोनी लोक तिथे येतात आणि तिथे कुणी कुणाला निमंत्रण देत नाही की तुम्हाला इथे यायचं आहे की नाही यायचं आहे. सगळे स्वतःहून तिथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतात. तर दादरला आम्ही पोहोचलो होतो. हा आहे चैत्यभूमी रोड, स्टेशनवरून आपण चैत्यभूमीकडे जात होतो. इथे माझे दीर आहेत संजय चक्रे, ते इथे कामाला आहेत. तर त्यांचं जे कामगार युनियन आहे त्या युनियनतर्फे इथे त्यांनी बिस्किट, चहा, वडापाव आणि पाणी असं मुफ्त वाटप होतं. तर इथे समोर त्यांचा खूप मोठा स्टॉल लावलेला होता. हे सगळे या सगळ्या अनुयायांसाठी की तुम्ही एका लाईनमध्ये या, चहा बिस्किट घ्या आणि मग पुढे जा. तर इथे बाबासाहेबांचा खूप छान असा फोटो लावला होता, जिथे बाबासाहेबांना फुलहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन करून सगळेजण तिकडे बिस्किट चहाचा उपभोग घेत होते. मस्तपैकी छान एका लाईनीत, काही गर्दी नाही काय नाही. बघा, तिथे माझी जाऊ आणि नितीनसुद्धा आहेत, ते सुद्धा बिस्किटांचा वाटप करत होते. या अगोदर मी पण करत होती, पण मी या साईडला करत होती आणि हे समोरच्या साईडला होते, म्हणून म्हटलं चला इकडे मी शूट करते, तुम्ही तोपर्यंत ते बिस्किट आणि चहाचा वाटप करून. तर ते दोघं भाऊजाई आणि दिरांचं काहीतरी तिथे बोलणं चालू होतं. <clears throat> आणि पुढे आम्हाला नंतर शिवाजी पार्कला पण जायचं होतं, त्यामुळे इथे मी कसं इथे आमचा भरपूर वेळ गेला. ते सगळं आवरून आम्हाला शिवाजी पार्कला जायचं होतं. ते सगळं आवरल्यानंतर आम्ही इथे पोहोचलो आता शिवाजी पार्कला. हे बघा, इथे समोर जे व्हाईट कलरचे टेंट दिलेले आहेत ना, इथे सगळे जे माणसं ज्या बाहेरून आलेले अनुयायी असतात हे त्यांच्यासाठी असतात, कारण त्यांना झोपण्यासाठी बसण्यासाठी ती जागा असते. कारण असं उघड्यावरती लोकं झोपू शकत नाहीत किंवा बसू शकत नाहीत. त्यामुळे इथे ती सगळी प्रशासन व्यवस्था करून ठेवतं की त्या सगळ्या अनुयायांना व्यवस्थित तिथे जागा मिळाली पाहिजे. पाण्याचे टँकर झाले, सुलभ शौचालय झाले, हे सगळं आसपास तिकडे सगळं व्यवस्था करून ठेवलेली असते. हे बघा, पूर्ण शिवाजी पार्क जे आहे ते पूर्ण इथे तुम्हाला तुडुंब भरलेलं, लाखोच्या संख्येत, लाखोपेक्षाही जास्त संख्येत इथे तुम्हाला पूर्ण अनुयायी दिसतील. हे सगळे इथे येतात, सगळे इथे कार्यकर्ते पण सगळे असतात, सगळे येऊन तिकडे स्टेज वगैरे लावलेले असतात, तिकडे पण असतात. आणि आम्ही थोडं पुढे चालत आल्यानंतर इथे हे बघा बुक स्टॉल आहेत. इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे बुक्स मिळतील. बाबासाहेबांचे, बुद्धांचे, शिवाजी महाराजांचे, सावित्रीबाई फुलेंचे, ज्योतिराव फुलेंचे, सगळ्या महामानवांचे, सगळ्या महापुरुषांचे तुम्हाला इथे बुक्स अवेलेबल होतील. आणि असं नाही की ते तुम्हाला खूप कॉस्टली मिळतात, खूप स्वस्त दरामध्ये तुम्हाला इथे बुक मिळतात. हे बघा, इथे खूप छान असे बुक स्टॉल लावलेला आहे.
आणि सगळ्यात जास्त 6 डिसेंबर आणि 14 ऑक्टोबरला पुस्तकांची विक्री होते. इथे नितीनसुद्धा पुस्तक घेत होते. इथे एक दोन पुस्तक त्यांनी पण घेतली. आणि पुढे आम्ही गेलो दुसऱ्या बुक स्टॉलवर. तर इथे पण खूप म्हणजे इथे खूप जास्त गर्दी होती. इथे खूप जण बुक विकत घेत होते. कुणाला जे 12 खंड आहेत बाबासाहेबांचे ते हवं होतं, कुणाला सावित्रीबाई फुले यांची पुस्तकं हवी होती, कुणाला महाराजांची पुस्तकं हवी होती. असे खूप सारी पुस्तकं आहेत जे ते इथे सगळे विकत घेत होते. थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही जो स्टॉल होता तिथे बाबासाहेब आणि तथागत गौतम बुद्ध यांचा खूप छान असा मूर्त्या ठेवलेल्या होत्या. खूपच भारी मूर्त्या होत्या इथे आणि इतकं छान वाटत होतं ना त्या मूर्त्यांकडे बघून खूप प्रसन्न वाटत होतं. हे बघा, इथे इतक्या सुंदर ह्या बाबासाहेब आणि बुद्धांच्या मूर्त्या आहेत. थोडंसं पुढे गेलो आम्ही आणि तिथे होती हे फ्रेम्स. ह्या सगळ्या इथे बाबासाहेब, बुद्ध, रमाई, शिवाजी महाराज असे सगळे फ्रेम इथे होते. आणि ॲक्च्युली आम्ही ह्या स्टॉलवर याच्यासाठी आलो कारण आम्हाला पण इथे महाराजांची फ्रेम विकत घ्यायची होती. पण जशी फ्रेम आम्हाला हवी तशी फ्रेम काही आम्हाला मिळाली नाही, कारण नितीनला थोडीशी अशी जुन्या पद्धतीची फ्रेम हवी होती, म्हणजे एकदम रुबाबदार अशी, जी माझ्या घरात बाबासाहेबांचा फोटो आहे त्या टाईपमध्ये त्यांना महाराजांची फ्रेम हवी होती. पण ती फ्रेम काही आम्हाला मिळाली नाही, म्हणून आम्ही गेलो पुढच्या स्टॉलवर, कारण पुढे खूप छान होतं. खूप छान प्रकारे हा जो मुलगा आहे ना, यांचं ॲक्च्युली पुण्याला सेंटर आहे एज्युकेशनच्या संदर्भामध्ये तो माहिती देत होता. हे त्यांचं पहिलं सेंटर आहे नागपूरमध्ये, की जी आपली मुलं जी आहेत त्यांना कसं यांचं म्हणजे त्यांना सांगणारं, त्यांना गाईड करणारं असं कोणी नाही आहे. तर हे लोकं कसं त्यांना छान गाईड करत होते, म्हणजे ते एज्युकेशनविषयी त्यांना ते काउन्सिलिंग करत होते. मुलांचे 10वी 12वी जे झालेली मुलं असतात त्यांचं ते काउन्सिलिंग करत होते. <clears throat> म्हणजे काउन्सिलिंग करतील, तुम्ही तुमच्या एरियामध्ये त्यांना बोलवा, तिथे ते सेंटर ओपन करतील आणि त्या सेंटरमध्ये 10वी 12वी झालेल्या मुलांना ते काउन्सिलिंग करतील की प्रॉपर तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी, तुम्हाला तुमच्या पुढच्या फ्युचरसाठी तुम्हाला कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, तुम्ही कसं काम केलं पाहिजे, हे सगळं तो खूप छान प्रकारे माहिती सांगत होता. तर त्याचे पण खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली. थोडंसं पुढे आल्यानंतर आमचा राकेश गायकवाड, भारतीय विद्यार्थी मोर्चाचा तो अध्यक्ष आहे. इथे त्यांचं आपलं आजकाल जे राजकारणामध्ये चालू आहे त्या सगळ्या घोषणाबाजी चालू होत्या, जे आत्ता मतदान झालं त्या EVMमध्ये कशा प्रकारे घोटाळे केले जातात, संविधान बचाव असे त्यांचे नारेबाजी इथे चालू होती. आणि खूप काही तो इथे सगळं नारेबाजी करत होता. आणि हे सगळे भारतीय विद्यार्थी मोर्चाचे सगळे अनुयायी आहेत. हे सगळे राकेश सोबत होते आणि आजूबाजूची जी सगळे अनुयायी आहेत आपले बाबासाहेबांचे, ते पण राकेश जे बोलत होता, ज्या तन्मयतेने तो बोलत होता, हे सगळं ती लोकं छानपैकी ऐकत होते आणि त्याला रिस्पॉन्स पण देत होते की हां, की कशा प्रकारे आपल्याला संविधान वाचवायचं आहे, गावोगाव वाचवायचे आहे. अशा प्रकारे तो खूप छान असं सगळ्यांना सांगत होता. तर इथे राकेशसोबत बोलून झाल्यानंतर आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलं. ॲक्च्युली आम्ही तिथे गेलो नव्हतो, चैत्यभूमीला आम्ही गेलो नाही, कारण तिकडे खूप गर्दी असते. आपण मुंबईत राहतो, कधीही जाऊ शकतो. हे बाहेरून आलेले जे असतात त्यांच्यासाठी. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर इथे आम्हाला दिसले उत्कर्ष शिंदे. तर त्यांनी इथे चहा आणि पाणी मुक्त वाटप ठेवलं होतं. तर फार छान वाटलं त्यांनाही भेटून. आणि थोडंसं पुढे आल्यानंतर मग आम्ही त्यांना उत्कर्ष शिंदेंची भेट घेऊन आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, संध्याकाळचे ऑलमोस्ट 6:30 6:45 झाले होते. ज्या संख्येने लोक जात होते त्याच संख्येने लोक चैत्यभूमीला येत होते. हां, इथे आम्ही घरी जातो आणि ह्या साईडला जी लोकं आहेत ते सगळे अजून चैत्यभूमीला येतात. बघा, संध्याकाळ झाली तरीसुद्धा लोकांची गर्दी ही काही कमी होत नव्हती. एवढीच गर्दी ही दिवसभरातही होती. तर हे सगळं करून आम्ही निघालो घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.